तर मावळची ही जी पूल दुर्घटना झालेली आहे त्याच्यामध्ये बाप आणि लेकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. इंजिनियर रोहित माने आणि मुलगा विहान या दोघांचाही या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. रोहित माने हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातले आहेत. पिंपरी चिंचवड उद्योगनगरीमध्ये ते स्थायिक होते. रविवार असल्यामुळे पत्नी शमिका आणि मुलगा विहानसह फिरण्यासाठी ते कुंडमळ्यावर गेले. पूल तुटला तेव्हा माने कुटुंब लोखंडी पुलावर होतं. रोहित माने, मुलगा विहान पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. पत्नी शमिका माने या दुर्घटनेमधून बचावल्यात. शमिका यांच्या पायाला मात्र मोठी जखम झाली आहे. त्यांच्यावर शस्त्रक्रिया केली जाणार आहे. दुर्दैवी अंत झालेला आहे बापलेकाचा. मावळ पूल दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे. इंजिनियर होते रोहित माने आणि त्यांचा मुलगा विहान हे सुद्धा या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेत. त्यांच्या पत्नी बचावलेल्या आहेत. पायाला मोठी जखम झाली आहे, त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुद्धा केली जाणार आहे. मात्र त्यांच्या चिमुकल्यासह विहानसह माने यांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. बापलेक पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. पत्नी शमिका बचावल्या, मात्र त्यांच्या पायाला मोठी जखम झालेली आहे. मावळची जी दुर्घटना झाली, जुना पूल होता, प्रवाशांनी ये जा करू नये असा फलक तिथे स्पष्टपणे लावला गेला होता, सूचना दिल्या गेलेल्या होत्या. मात्र त्याची जेवढी कॅपॅसिटी होती त्यापेक्षा अधिक पर्यटक या पुलावर आल्यानं इंद्रायणी नदीवरचा हा पूल कोसळला. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सागर, आत्ता ही जी बातमी समजते, बापलेकाचा सुद्धा दुर्दैवी मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे, काय नेमकी आणखी माहिती आहे याबाबत?
नक्कीच काल झालेला अपघात जो होता तो अतिशय दुर्दैवी होता. अनेक जण हे आनंद घेण्यासाठी आले, मात्र त्यांच्या कुटुंबियाला आणि त्यांच्या जीवनामध्ये हा दुःखाचा मोठा डोंगर कोसळलेला आहे. आपण जर पाहिलं अपघातात बाप लेकाचा हा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं आपल्याला कळत आहे. रोहित माने हे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातले होते खरं तर, आणि ते कामानिमित्त पिंपरी चिंचवड उद्योगनगरीत स्थायिक झाले होते. चिंचवड या ठिकाणी ते राहायला होते आणि रविवार असल्यामुळे काल त्या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक हे कुंडमळा या ठिकाणी भेट देत असतात, फिरायला येत असतात. मात्र जेव्हा लोखंडी पूल तुटला तेव्हा हा परिवार त्याच लोखंडी पुलावर होता आणि लोखंडी पूल कोसळला, त्या माने परिवार इंद्रायणी नदीच्या पात्रात पडले. यात रोहित माने आणि त्यांचा मुलगा विहान जो सहा वर्षाचा असल्याचं सांगण्यात येतंय, मात्र त्या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले. मात्र पत्नी शमिका जी आहे ती पवना हॉस्पिटल जे सोमाटणे फाट्याला आहे त्या हॉस्पिटलमध्ये असून त्यांना याच्या बचावले, परंतु अपघातात त्यांच्या पायाला मोठी जखम झाल्याचे आपल्याला सांगण्यात येत आहे.
हम्म जी सागर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.